कृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय मसाला सोयाबीन. तर इथे मी सोयाबीन भिजून घेतलेली आहे बघा. मसाला सोयाबीन बनवण्यासाठी सगळी तयारी करून घेतलेली आहे. इथं दोन बारीक कांदे कट करून घेतलेली, थोडेसे शेंगदाणे, आलं लसूण, ओलं खोबरं, एक छोटासा बटाटा कट करून घेतलेला, एक कोथिंबीर. इथं थोडेसे खडे मसाले घेतलेले आहेत. खडे मसाल्यामध्ये घेतलेले थोडेसे चार ते पाच लवंग, चार ते पाच मिरे, एक वेलची घेतलेली आहे, थोडासा कढीपत्ता, छोटासा एक टमाटर कट करून घेतला, लाल मिरची आणि हिरवी मिरची कट करून घेतलेली. तर आता आपण कांदा परतत घालून घेऊया. इथे आपण तेल गरम करायला घेतलेले आहे. कढई पण छान गरम झाली, तेल पण छान गरम झालं. इथे आपण जिरे मोहरी घेतलेली आहे. जिरे मोहरी सुद्धा आपण घालून घेऊया. एक चमचा जिरे मोहरी घेतलेली आहे. जिरे मोहरी छान तडतडली, लाल मिरची हिरवी मिरची घालून घेऊया. इथे खडे मसाले घेतलेले ते सुद्धा घालून घेऊया. थोडेसे इथे शेंगदाणे घेतलेले ते सुद्धा घालून घेऊया. आता घालून घेऊया कांदा. कांदा छान परतून घेऊया. टोमॅटो घालून घेऊया. कांदा छान परतून झालेला आहे. इथे आपण आलं लसूण आणि ओलं खोबरं घेतलेलं ते घालून घेऊया. छान परतून घेऊया ते पण. आता कोथिंबीर कढीपत्ता सुद्धा लगेच घालून घेऊया. एक छोटा बटाटा कट करून घेतलेला स्वच्छ धुवून घेतला आणि आता आपण त्यामध्ये घालून घेऊया. मसाले घालून घेऊया. लाल तिखट एक चमचा, हळद अर्धा चमचा, जरा फिक्की आहे म्हणून थोडासा अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, थोडासा हिंग, चवीनुसार मीठ. मसाले छान परतून घेऊया. याच्यामध्ये आपण थोडासा बटाटा घातलेला आहे म्हणून थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून आपण थोडंसं पाणी घालून घेऊया आणि थोडंसं बटाट्याला वाफ देऊन घ्यायची आहे फक्त. पाच मिनिटं झाकण ठेवूया. हे आपण झाकण काढून बघूया. तर बघा किती छान असं मस्त बटाटा शिजलेला आहे, छान असं तेल सुटलेलं आहे, बटाटा पण छान शिजलेले आहे. तर बघा आता आपण याच्यामध्ये सोयाबीन घालून घेऊया. तर सोयाबीन इथे मी स्वच्छ दोन ते तीन पाणी धुवून घेतलेली, छान अशी पिळून घ्यायची, पाणी काढून घ्यायचं पूर्णपणे. सोयाबीन घालून घेऊया, छान मिक्स करून घेऊया. आता सोयाबीन शिजायला वेळ लागत नाही म्हणून आपण बटाटा आधी शिजवून घ्यायचं. रेसिपी कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर ही होती आज आपल्यावाली मसाला सोयाबीन रेसिपी. तर अशी सोयाबीन नक्की करून बघा.
तर खूप छान लागते, खूप चविष्ट सुद्धा लागते. तुम्ही सोयाबीन चिल्ली खात असणार आहे, पण अशी सोयाबीन नक्की करून बघा, खायला खूप चविष्ट आणि खूप छान होते. अधूनमधून शेंगदाणे, बटाटा, कांदा खूप छान लागते ही. तर थोडंसं आता आपल्याला पाच मिनिटं सारखं सलग हलवत राहायचं आहे, म्हणजे मसाला पूर्ण सोयाबीनला लागला पाहिजे. तर इथं आपल्याला मसाला सोयाबीन तयार आहे. तर आता आपण घेऊया डिशमध्ये. गॅस बंद केला तरीही चालेल, गॅस बंद करूया. तर बघा इथं आपल्याला मसाला सोयाबीन तयार आहे. तर किती छान अशी मस्त डिश तयार आहे. तर बघा किती छान अशी आपल्याला डिश तयार आहे मसाला सोयाबीनची. तर नक्की रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटू एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. आणि अशी डिश नक्की करून बघा.